नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी झटपट तयार होईल आणि दोन दिवस जशीच्या तशी सुद्धा राहणार आहे. ती म्हणजे गव्हाच्या पिठाची आंबोळी. पण ही आंबोळी आपण न आंबवता इन्स्टंटली तयार कशी होणार हे पाहणार आहोत. तर इथे पहा, ही जी आंबोळी आहे इतकी सॉफ्ट होते की तुम्हाला ही कुठल्याही आजारी व्यक्तींना सुद्धा देता येईल. त्याचप्रमाणे लहान मुलंसुद्धा सहज खातील आणि पोटभराची ही तयार होणारा नाश्ता आहे. तर हा रे नाश्ता तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. तर इथे आपण दोन वाटी घेतलेली आहेत गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक गव्हाचं. तर हे कणकामध्ये पाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यासाठी इथे मी दोन वाट्यांचा सध्या वापर करून अजून अर्धी वाटी अशी अडीच वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि हा पाणी ह्या पिठामध्ये म्हणजेच गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेतलेला आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण की सुरुवातीलाच तुम्ही सर्व पाणी टाकून घ्यायचं नाही आहे, त्यामुळे इथे पहिले मी अडीच वाट्यांचा वापर केलेला आहे. आणि मी इथे तुम्ही हाताने, चमच्याने, कशानेही मिक्स करू शकता, कारण ह्याच्या गुठल्या ज्या आहेत त्या पूर्ण मोडलेल्या हव्यात. त्यासाठी आपण इथे चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. हे कणिक किंवा पीठ खूप सुंदर असं पातळ प्रमाणात मिक्स करून झाल्यानंतरच आपल्याला ह्याचे आंबोळी छान तयार होतात. तर त्यासाठी इथे मी वापरून घेतलेले आहेत अडीच वाटी, पण इथे पहा हे बॅटर जे आहे ते घट्ट झालेलं आहे. त्यासाठी मी अजून एक वाटी वा-, पाणी वापरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पाहिलेलं आहे अजूनसुद्धा हे घट्ट आहे. तर त्यासाठी अजून मी अर्धी एक वाट अर्धी वाटी टाकलेली आहे, म्हणजेच दोन वाटी गव्हाच्या पिठाला चार वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे आणि हा बॅटर एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. तर असं मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हा बॅटर मिक्स करून झाल्यानंतर हा पाच मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवणार आहोत. म्हणजे ह्याच्याने आपली जी आंबोळी आहे ती खूप छान पद्धतीने होणार आहे. कारण इथे आपण ही आंबोळी कुठल्याही डाळ्यांची किंवा तांदळाची न करता गव्हाच्या पिठाची आपण करत आहोत. त्यासाठी आपल्याला पाच मिनिटं तरी थांबावं लागेल. तर इथे पहा पाच मिनिटं झालेलं आहे, बॅटर एकदम व्यवस्थित झालेलं आहे. ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण तयार करायला आपण गॅसवरती ठेवलेला आहे पॅन. तर त्या अगोदर आपलं बॅटर व्यवस्थित झालं की नाही हे पाहण्यासाठी पहा, जी पळी आहे त्या पळीला आपण बोटानेच असं सरकवून घेतल्यानंतर हे बॅटर एकत्र चिटकत नाही, म्हणजे हा बॅटर व्यवस्थित तयार झालेला आहे. तर इथे गॅसवर ठेवलेला आहे एक पॅन. हे पॅन गरम करून झाल्यानंतर ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही कशानेही तेल वापरू शकता, लावू शकता. तर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, कारण हे गव्हाचं असल्यामुळे चिटकू शकतो, त्यामुळे थोडंसं तेलाचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. त्यानंतर पळीने हे सगळीकडनं पसरवून घ्यायचं आहे. तर पहा बॅटर एकदम व्यवस्थित असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं ते व्यवस्थित असं बाहेर जात नाही आहे, व्यवस्थित छान असं ते बॅटर पसरलं जात आहे. आणि इथे मी सर्वीकडनं पसरवून घेतल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवणार आहोत अगदी एकाच मिनिटासाठी. एकाच मिनिटासाठी ठेवल्यामुळे काय होईल, हे ही आंबोळी व्यवस्थित शिजली जाईल आणि पटकन उलटली पण जाईल. तर इथे पहा, झाकण मी एक मिनिटाने काढलेलं आहे. त्यानंतर लगेच न काढ न उलटता आपण ह्याला परत अजून एक मिनटं असंच झाकण ओपन करून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच खालनं ते छान प प कर असं तयार होईल आणि चिकटणार नाही, आपोआप त्याच्या कडा सुटतील. आणि त्यानंतर पहा, इथे मी काळथ्याच्या साहाय्याने साईडच्या कड्या सगळ्या सोडून घेते. म्हणजे काय होईल, ते जो आंबोळी आहे ते तुटणार नाही, कारण ही गव्हाची आंबोळी आहे ती लवकर तुटू शकते किंवा पटकन तुटू शकते. तर त्यासाठी सर्व कडा स मी प हे करून घेतलेले आहेत, सोडून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मस्त अशी पहा उलटलेला आहे हा आपला आंबोळी. तर ही गव्हाची आंबोळी छान अशी उलटल्यानंतर ही परत आपल्याला दोन मिनिटासाठी मीडियम हीटवरती छान परतून घ्यायची आहे. परतल्यामुळे काय होईल, दोन्ही बाजूंना खूप छान परतून झाल्यानंतर चवीला पण सुंदर लागते आणि खायला पण मस्त लागते. तर आता ही जी आंबोळी आहे ती काढताना काय करायचं आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारची आंबोळी काढली तर ही डायरेक्टली कुठल्याही भांड्यात न घेता ही एका जाळीच्या भांड्यावर ठेवायची. म्हणजे ह्याला जी खाल पाशी सुटतो किंवा पाणी सुटतो तो सुटणार नाही आणि आंबोळी आपली अगदी खराब म्हणजे जी पाणसळ होते ती होणार नाही आणि ही आंबोळी टिकायलासुद्धा आपल्याला छान मिळते म्हणजे ह्या ह्याच्यामुळे. तर सर्वच अशा मी आंबोळ्या तयार करून घेतल्या आणि चव तर अप्रतिम होते ह्याच्याने. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि कशी झाली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कुठून ही रेसिपी पाहता ते सुद्धा सांगा. तर अशा पद्धतीने माझी ही रेसिपी तयार झाली आणि ह्या आंबोळी तयार झाली. तर पहा, इथे मी दुसऱ्यासुद्धा आंबोळी टाकून घेतल्यानंतर अशाच पद्धतीने जाळे झाकण ठेवून दिलेले आहे एक मिनिटासाठी आणि नंतर परत काढून घेतले. परत दोन मिनटं त्याचा रेस दिलेली आहे परत त्याला तशीच आणि मग साईडच्या कडा मी हळूहळू सोडून घेतलेल्या आहेत. तर आता ही आंबोळी सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर आपण इथे ग्रीन चटणी, टोमॅटो सॉस, चहा, अगदीच तुमच्याकडे काही नसेल चहामध्ये सुद्धा खूप सुंदर लागते. आमच्या घरामध्ये चहामध्ये खूप आवडते. कोणत्याही भाजीबरोबर तुम्ही ही आंबोळी खाऊ शकता आणि ह्या आंबोळी इतके सॉफ्ट होतात की तुम्ही तुमच्या म्हातारी व्यक्ती किंवा छोटी मुलं सहज खातील, दात नसलेली मुलंही खाऊ शकतील, इतकी सॉफ्ट होतात. तर पहा, हाताच्या साहाय्याने तुम्हाला हा दाखवत आहे आणि ही उघडल्यानंतर आपण ही जाळीच्या जा याच्यावरती जेव्हा भांड्यावरती काढतो तेव्हा चिकट न होता पहा सहजगत्या आपले ओपन होत आहेत आणि अशी सॉफ्ट तयार होतात. ह्याचा जो एखादा तुकडा आपल्याला बाईट तोडायचा असेल तर एकदम सॉफ्ट पटकन तुटतो आणि अशा पद्धतीने तयार होतो. तर आवडली असेल रेसिपी तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.